भरलेल्या मिरच्या करण्यासाठी मी मिरच्या घेतलेल्या आहेत. लसणाच्या पाकळ्या पाच ते सहा, अर्धा लिंबू, एक वाटीभर मी बेसन पीठ घेतलेलं आहे, मीठ, हिंग, कोथिंबीर मी बारीक चिरून घेतलेली आहे. मसाल्यांमध्ये मी लाल तिखट, हळद, धना पावडर आणि जिरं. आता मिरचीला मी उभी एक चीर मारून घेते. ही ज्या आपल्या तिखट मिरच्या नसतात, आता ह्याला मी चांगला उभा चीर मारून घेतली आहे. ह्याच्या आतमधल्या ज्या ह्या बिया आहेत त्या देखील मी काढून घेते. ह्या पूर्ण बिया मी ज्या आहे काढून घेणार आहे. आता याच्या आता आतमधल्या मी सगळ्या बिया वगैरे काढून घेतलेल्या आहेत, म्हणजे आपल्याला तिखटपणा जास्ती लागणार नाही. अशाच प्रकारे मी सगळ्या मिरच्या देखील कापून आणि त्याच्या आतमधल्या बिया काढून घेणार आहे आणि मग तुम्हाला दाखवते. आता खलबत्त्यामध्ये आपण जे लसूण घेतलेले होते पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, आता ह्याला मी ठेचून घेते. जरा जाडसर असं ठेचून घेते मी. तव्यावर मी तेल तापत ठेवलं होतं. आता ह्यात मी जिरं घालून घेते आणि आता ह्यात मी बेसन घालून घेते. बेसन आणि जिऱ्याला मी चांगलं तेलामध्ये थोडंसं रोस्ट करून घेते. जास्ती मिनिटं नाही, आपल्याला दोन ते तीन मिनिटच रोस्ट करायचं आहे. गॅस जो मी एकदम स्लोवर ठेवलेला आहे आणि याला चांगलं दोन ते तीन मिनिटं मी रोस्ट करते.
आता तीन ते चार मिनिटं झालेले आहेत. मी स्लो गॅसवर चांगलं बेसनला जे आहे तेलामध्ये रोस्ट करून घेतलेलं आहे. आता ह्याला मी एका बाउलवर काढून घेते. आता बाउलमध्ये मी रोस्ट केलेला आपलं बेसनचं पीठ काढून घेतलेलं आहे. आता ह्यात मी अर्धा चम्मच मी हळद घालून घेते, लाल तिखट घालून घेते, धना पावडर घालून घेते, हिंग घालून घेते. आता ह्यात मी चवीनुसार मीठ घालते. आपण जे लसूण जे चेचून घेतलेलं आहे खलबत्त्यामध्ये ते घालून घेते. आता ह्यात मी कोथिंबीर घालून घेते, निंबूचा रस आता ह्यात मी पिळून घेते. मी अर्धा लिंबू घेतलेला आहे, त्याचा रस घालून घेते मी. आता यात मी तेल घालून घेते. आता या सर्वांना मी एकत्र कालवून घेते. ह्याला चांगलं एकत्र कालवून घेते मी. आता सगळं मिश्रण मी चांगलं कालवून घेतलेलं आहे. ह्याच्यात मी पाणी जरा पण नाही घातलेलं आहे. तेल घातलेलं आणि निंबूचा रस घातलेला ना, त्यामुळे त्या, तेवढ्यावरच मी ह्याला कालवून घेतलंय. आता ह्याला मी मिरच्यांमध्ये भरून घेते. आता ह्याला मिरच्यांमध्ये चांगलं मी भरून घेते. हे बघा, असं चांगलं दाबून भरून घेतलेलं आहे मी. अशाच प्रकारे सगळ्या मिरच्या देखील मी भरून घेते. एक एक करून सगळ्या मिरच्या मी अशा भरून घेतेय. सारण सगळं आतपर्यंत मी चांगलं दाबून भरतेय.
हे बघा, आता भरून झालेलं आहे. आता माझं दाबून आता सगळ्या मिरच्या अशा भरून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा, सगळ्या मिरच्यांमध्ये मी आता सारण चांगलं दाबून भरून घेतलेलं आहे. आता गॅसवर तवा गरम करायला ठेवते. तव्यावर मी एक चमचाभर तेल घालून घेतलेलं आहे. तवा आता चांगला आपला गरम झालेला आहे. गॅस जो आहे मी एकदम मीडियम टू स्लोवर ठेवलाय. आता यात मी यावर मी मिरच्या घालून घेते आपल्या. ज्या साईडला सारण भरलेलं आहे त्या साईडने मी चांगलं ह्यांना तळून घेते. गॅस एकदम मी मीडियम टू स्लोवर ठेवणार आहे. आता दोन ते तीन मिनिटं चांगलं एका साईडनी मी यांना चांगलं तेलामध्ये तळून घेईल आणि मग पलटवेल. गॅस एकदम स्लोवर ठेवावा, नाहीतर आपलं सारण जळण्याची शक्यता असते. आता दोन मिनिटं झालेले आहेत. आता मी ह्यांना पलटवून घेते. दुसऱ्या बाजूने देखील शेकून घेते ह्याला. आता सांगितल्याप्रमाणे मी दोन मिनिटांनंतर जे आहे दुसऱ्या साईडनी पण तेलामध्ये चांगली तळून घेतेय मिरच्यांना. आता दोन्ही साईडनी मी दोन दोन मिनिटांपर्यंत तेलामध्ये चांगल्या ह्यांना परतून घेतलेल्या आहेत. हे बघा, आता आपल्या मिरच्या सगळ्या बाजूनी चांगल्या तळून झालेल्या आहेत. हे बघा, आता ह्याला मी प्लेटमध्ये काढून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा, आपल्या भरलेल्या मिरच्याची रेसिपी जी आहे ती आता बनवून रेडी झालेली आहे. मी आता प्लेटिंग पण करून घेतलेली आहे ह्याची. ही भरलेली मिरची असली की भाजीची देखील गरज लागत नाही आणि ही झटपट होऊन जाते आणि कमीत कमी साह्यात होते, ह्याला जास्ती साहित्य लागत नाही.
तर कधी कधी भाजी सारखं सारखं भाजी आणि मसाल्याचं खायचं कंटाळा आला असेल तर कधी ही भरलेली मिरची देखील करून बघा, म्हणजे तुम्हाला आवडेल. आणि ही वरण भाताबरोबर किंवा चपाती बरोबर दोघींबरोबर खायला खूप टेस्टी लागते आणि ही झटपट होऊन जाते. तर अशी ही नवीन रेसिपी जी आहे तुम्ही देखील घरी करून बघा आणि आवडली तर कमेंटमध्ये लिहून पाठवा. आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच बाजूला असलेला बेल आयकन पण क्लिक करा, म्हणजे अशाच नवीन नवीन रेसिपीची तुम्हाला नोटिफिकेशन भेटत राहील. चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि असाच तुमचा सपोर्ट असू द्या. धन्यवाद.